बराच वेळ चालल्यावर अखेर एक गाव लागलं. मला एक स्त्री भेटली. मला तिच्या वयाचा काही अंदाज करता येईना. तिच्या तोंडची बोलीभाषा जरा वेगळीच होती. त्यामुळे आमच्या दुभाषाला तिचं बोलणं मला समजावून सांगण्यास जरा कष्टच पडत होते. ती स्त्री काळी सावळी, काळ्याभोर केसांची होती. ती सहज सत्तर वर्षांची असेल, पण तिच्या डोक्याचा एकही केस पांढरा नव्हता. तिने केसांना रंग वगैरे लावलेला असण्याचा प्रश्नच नव्हता. मग तिचं गुपित तरी काय असावं? त्या दुभाषालाही काही सांगता येईना. पण हे गुपित तिचं एकटीचंच नव्हे, तर त्या वस्तीतील प्रत्येकच माणसाचं होतं, कारण त्यांच्यापैकी कुणाचाही एकसुद्धा केस पांढरा नव्हता. त्यानंतर मला एक म्हातारा माणूस भेटला. मी म्हातारा म्हणते आहे खरी, पण त्याचंसुद्धा वय नक्की किती असावं ते सांगणं फार कठीण होतं. आमच्या संभाषणात त्याने ज्या काही घडलेल्या घटनांचे संदर्भ दिले त्यावरून पाहता त्याचं वय सहज एकशे चार वर्षांचं असावं. त्या म्हाताऱ्याशी माझं संभाषण चांगलं रंगतदार झालं. मी त्याला विचारलं, आपल्या देशावर कुणाचं राज्य आहे? त्याच्या दृष्टीने देश याचा अर्थ कलाहंडी एवढाच होता. हे उघडच होतं. त्याने माझ्याकडे निरखून पाहिलं व माझ्या अज्ञानाला जरासा हसला. तुम्हाला माहिती नाही, आपल्या देशावर कंपनी सरकारचं राज्य आहे. त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ईस्ट इंडिया कंपनी. भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे याची त्या म्हाताऱ्याला कल्पना नव्हती. मग मी त्याला काही रुपयांच्या नोटा दाखवल्या व त्यांच्यावरील अशोकचक्र दाखवलं, पण त्यांचा त्याच्यावर काहीच प्रभाव पडला नाही. हा तर नुसता कागदाचा तुकडा आहे, त्याच्याकडे पाहून थोडंच कळणार आहे आपल्यावर कुणाचं राज्य आहे ते. आपल्यावर गोरीवाली राणीचं राज्य आहे. इंग्लंडची ती गोरीवाली राणी आता परत गेली आहे व तिचं आपल्यावर राज्य नाही हे मी त्याला पटवून देण्याचा कितीतरी प्रयत्न केला, पण त्याला काही ते पटेना. आदिवासी जमातीमध्ये वस्तूंच्या देवाणघेवाणीची पद्धत अस्तित्वात असते व ती खूप महत्त्वाची असते याची मला पूर्ण कल्पना होती. त्यामुळे मी मुद्दामच त्याला प्रश्न केला, हे पहा, या लहानशा कागदाच्या तुकड्यातून तुम्हाला सरपण, खूप साड्या, मिठाची गोणी, आगपेट्या, अगदी जमिनीचा तुकडासुद्धा विकत घेता येऊ शकतो, याची तुम्हाला कल्पना आहे का? त्यावर त्याने दया आल्यासारख्या थाटात माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, या कागदाच्या तुकड्यासाठी तुम्ही लोक आपापसात भांडता, वाडवडिलांनी ठेवलेल्या जमिनी सोडून दुसरीकडे जाता, आपले हे जंगल सोडून शहरात जाता. त्या कागदाच्या तुकड्याशिवाय आम्ही इथे इतकी वर्ष जगलोच ना.
आमचे वाडवडीलसुद्धा जगले. आम्ही देवाचे लेकरे. या कागदाशिवाय इथे पिढ्यानपिढ्या सुखाने राहत आहोत. ही देवभूमी आहे. ही जमीन कोणाच्याच मालकीची नाही. इथली कोणतीही नदी आम्ही बनवलेली नाही. कोणताही पर्वत आम्ही बनवलेला नाही. वारा आमची आज्ञा पाळत नाही. पाऊस कोसळण्याआधी आमची परवानगी विचारत नाही. तर या देवाच्या देणग्या, या भूमीची खरेदी विक्री आम्ही कोण करणार? मला हेच तुमचं समजत नाही. जर इथलं काहीच तुमच्या मालकीचं नाही, तर मग हे देवाणघेवाणीचे व्यवहार तुम्ही कशाच्या जोरावर करता? तुमच्या या लहानशा कागदाच्या तुकड्यामुळे आमच्या आयुष्यात फार मोठी उलथापालथ घडेल. त्याला कोणत्या शब्दात उत्तर द्यावं ते काही मला समजेना. त्या क्षणापूर्वीपर्यंत माझी अशीच समजूत होती की माझं ज्ञान त्याच्याहून जास्त आहे. चलनवाढ आणि घट, राजकीय पक्ष या सगळ्या गोष्टी आपण जाणतो. बिल गेट्स कोण आणि बिल क्लिंटन कोण हे आपल्याला नीट माहिती आहे. इथे या माणसाला या सगळ्या कशाचीही माहिती नव्हती. पण त्याहीपेक्षा सखोल आणि चिरंतन असं सत्य तो जाणत होता. भूमी, पर्वतराजी आणि वाऱ्यावर कोणाची मालकी नसते हे त्याला माहीत होतं. मग जास्त सुसंस्कृत कोण? कलाहंडीच्या जंगलातील विद्वान म्हातारा की इंटरनेटच्या जगात वावरणारे आम्ही?